हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज कालच्या व्हिडिओमध्ये आपण असे 15 पदार्थ पाहिले जे तुम्हाला जर वजन कमी करायचे असतील तर तुम्ही ते खाल्ले नाही पाहिजेत, कारण अशा पदार्थामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स हे जास्त प्रमाणात असतात, त्याचबरोबर ऑइली असतात आणि जे मिनरल्स, प्रोटीन्स, फायबरचं प्रमाण कमी असतं. असे आपण हे पदार्थ पाहिले. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुमच्या आहारामध्ये प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स, विटॅमिन्सवाले पदार्थ जास्त प्रमाणात असायला हवे, जेणेकरून तुमचं वजन जर कमी करायचं असेल तर वजन कमी होण्यास किंवा वजन झपाट्याने कमी होण्यास त्याची नक्कीच मदत होते. आजच्या व्हिडिओमध्ये असेच आपण 15 पदार्थ पाहणार आहोत जेणेकरून तुमचं वजन कमी होण्यासाठी हे पदार्थ नक्कीच मदत करतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच तो पहा. पण याआधी देखील मी डाएट संबंधित बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही नक्कीच पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर नंबर 1चा पदार्थ येतो म्हणजे अंडी. हो, अंडी हा एकदम सर्वात महत्त्वाचा पदार्थ आहे, कारण त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं, त्याचबरोबर विटॅमिन्स देखील आहेत आणि बाकीचे मिनरल्स देखील. पण तुम्हाला माहीत आहे का, अंड्याबद्दल व्हाईट खावा की पिवळा भाग खावा, म्हणजे सफेद भाग खावा की पिवळा भाग खावा, हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. जर तुम्ही 5 उकडलेली अंडी खाणार असाल तर त्यातील 3 अंड्यांचा फक्त सफेद भाग खायचा आणि बाकीचे 2 अंडी आहेत ती पूर्ण खाल्ली पाहिजे, कारण प्रोटीन हे जास्त प्रमाणात पूर्ण अंड्यांमध्ये असतं आणि व्हाईट भाग जर घेतला त्यातील प्रोटीनचं प्रमाण थोडंसं कमी असतं, त्यामुळे आणि फॅटचं प्रमाण तर अजिबातच नसतं व्हाईट भागामध्ये, त्यामुळे व्हाईट भागाबरोबरच थोडासा येल्लो पार्ट देखील खाल्ला पाहिजे, कारण त्यामध्ये देखील प्रोटीन्स आणि मिनरल्स जास्त प्रमाणात असतात आणि अंडी खाल्ल्यामुळे पोट जास्त वेळ भरलेलं राहतं आणि पोट जास्त वेळ भरलेलं जर असेल तर तुम्हाला जास्त तुम्ही काही खाण्याची इच्छा देखील होत नाही आणि तुम्ही अतिरिक्त खाणं टाळू शकता. आता नंबर 2ला येतं ते म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टी ही अँटीऑक्सिडंटचा खजाना आहे आणि जर वजन कमी करायचं म्हणजे तुमच्या आहारामध्ये अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थ हे असायलाच हवे. जर तुम्ही व्यायाम करत आहात, डाएट करत आहात आणि मग सोबत ग्रीन टी जर घेतली तर तुमचं वजन कमी होण्यास नक्कीच मदत होते आणि फक्त ग्रीन टी पिऊन तुमचं वजन अजिबात कमी देखील होणार नाही, मेंटेन राहू शकतं, आहे तितकं राहू शकतं, पण कमी अजिबात होणार नाही. आता नंबर 3ला येते ते म्हणजे पालेभाज्या. हो, पालेभाज्यांमध्ये प्रामुख्याने येते ती म्हणजे पालक. आता पालकमध्ये फायबर, आयर्न, व्हिटॅमिन ए आणि के याचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं, त्यामुळे पालक, त्याचबरोबर इतर पालेभाज्या देखील चांगल्याच असतात, पण प्रामुख्याने पालक देखील खाल्लीच पाहिजे. पराठा असो किंवा साधी भाजी असो, तुमच्या आहारामध्ये पालेभाज्यांबरोबर पालक देखील नक्कीच असायला पाहिजे. त्यानंतर ना पुढचा नंबर येतो ते म्हणजे बेरीज. आता स्ट्रॉबेरी किंवा जांभूळ.
ब्लूबेरी वगैरे आहेत, पण ते आपल्याकडे मिळतीलच किंवा सगळ्यांना परवडेलच अशातला भाग नाही. स्ट्रॉबेरी आणि जांभूळ हा सर्वांनाच परवडण्यासारखा आहे, त्यामुळे आहारात तुम्ही त्याचा नक्कीच समावेश करू शकता, कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण, विटॅमिन्स आणि मिनरल्स जास्त असतात आणि शिवाय कॅलरीज देखील कमी असतात, त्यामुळे हे पदार्थ तुम्ही नक्कीच खाऊ शकता. शुगरची लेवल मेंटेन राहण्यासाठी किंवा शुगरची लेवल, रक्तातली साखरेची पातळी कमी करण्यासाठी हे जी फळं आहे ती नक्कीच मदत करतात. आता त्यानंतर येतो तो फळांमध्येच पुढचं एक फळ आहे ते म्हणजे सफरचंद. आता सफरचंदामध्ये कॅलरीचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे जर सीझन असेल तर सफरचंद नक्कीच तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच समाविष्ट करू शकता, जेणेकरून तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. आता पुढचा एक पदार्थ आहे म्हणजे भाजी आहे ते म्हणजे ब्रोकोली. जर तुम्हाला ब्रोकोली अवेलेबल होत असेल, मिळत असेल तर ब्रोकोली नक्कीच खाऊ शकता, कारण याच्यामध्ये फायबर्स, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के आणि फोलेट याचं प्रमाण नक्कीच जास्त असतं, त्यामुळे ब्रोकोली देखील तुमच्या आहारात नक्कीच तुम्ही समाविष्ट करू शकता. आता ब्रोकोली तर सगळ्यांकडे मिळेलच असं नाही, पण कोबी पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे कोबी. कोबी सगळ्यांकडे हा मिळाला जातो. यामध्ये fibre, vitamin K, vitamin C याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तुमच्या जेवणामध्ये कोबीचा समावेश तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर सर्वांनाच माहीत असणारा पदार्थ ते म्हणजे पनीर. पनीरमध्ये प्रोटीन देखील आहे, कॅल्शियम देखील आहे आणि हेल्दी फॅट्स देखील आहे. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये पनीरची भाजी, पनीरची भुर्जी किंवा साधं पनीर थोडंसं मीठ आणि काळी मिरी टाकून सॉट म्हणजे परतून घेतलं आणि ते खाल्लं किंवा पनीरचा पराठा देखील खाल्ला तरी देखील तुम्हाला नक्कीच तुम्ही वजन कमी करण्याच्या तुमच्या डाएटमध्ये पनीरचा हा समावेश करू शकता. नंतर मग येतो ते म्हणजे गाजर. गाजरमध्ये फायबर देखील आहे, बीटा कॅरोटीन आहे, जीवनसत्व म्हणजे विटॅमिन्स देखील आहे आणि मिनरल्स देखील आहेत, त्यामुळे गाजर देखील नक्कीच तुम्ही ॲड करू शकता. त्याच्या पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे चणा डाळ. हो, चणा डाळीमध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम, सॉरी कॅल्शियम नाही, हो कॅल्शियम देखील आहे, आयर्न देखील आहे आणि मॅग्नेशियम देखील आहे. त्यामुळे जर तुम्ही सलाड खात असणार तर त्यामध्ये गाजरचं प्रमाण देखील तुमच्या सलाडमध्ये असायलाच हवं, जेणेकरून वजन कमी होण्यास त्याची नक्कीच मदत होते. त्यापुढचा पदार्थ म्हणजे ओट्स. ओट्सचे खूप सारे तुम्ही रेसिपीज बनवू शकता, म्हणजे पदार्थ बनवू शकता आणि ओट्समध्ये प्रोटीनचं प्रमाण आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम आहे, मिनरल्स देखील आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पचायला हा पदार्थ जो आहे तो हलका असतो आणि तुमचं पचनक्रिया सुरळीत राहण्यासाठी ओट्स देखील खूप फायदेशीर आहे. त्यामुळे वजन कमी करायचं असेल तर नाश्त्यामध्ये ओट्स नक्कीच तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर पुढचा पदार्थ म्हणजे दही. हो, दही हा प्रोटीन आहे आणि दही खाल्ल्यामुळे तुमचं पोट बराच काळ भरलेलं राहतं आणि अतिरिक्त खाणं तुम्ही टाळू शकता.
प्रीप्रोबायोटिक्स आहे, जेणेकरून तुमची चयापचय क्रिया ही व्यवस्थित सुरू राहण्यास मदत होते. त्यामुळे दही नक्कीच तुम्ही तुमच्या डाएटमध्ये समावेश त्याचा करू शकता. आता चणा डाळ पाहिली, चणा डाळीबरोबर मसूरची जी डाळ आहे किंवा अख्खा मसूर जो आहे तो देखील तुमच्या आहारात तुम्ही नक्कीच समावेश करू शकता, कारण यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त आहे आणि याचा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो कमी आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी नक्कीच सांगेल की असे पदार्थ खायचे की ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो कमी असतो. हे पदार्थ पचायला हलके असतात आणि शुगर तुमची कंट्रोलमध्ये राहते, शुगर कमी होते आणि जर पर्यायाने जर बॉडीतील शुगर कमी झाली तर तुमचे फॅट्स देखील कमी होण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे जे पदार्थ ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे ते तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये नक्कीच समाविष्ट करू शकता. आणि असेच पदार्थ जास्त जरी खाल्ले तरी म्हणजे पोट भरून खाल्ले तरीही त्याचा काही विरुद्ध परिणाम तुमच्या शरीरावर नक्कीच होत नाही. पुढचा पदार्थ येतो तो म्हणजे ॲव्होकॅडो. आता ॲव्होकॅडो तर सगळ्यांनाच मिळेल असं नाही आहे, पण ज्यांना मिळेल त्यांनी नक्कीच हा खाल्ला पाहिजे, कारण याच्यामध्ये देखील अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप जास्त असतं. आता ढोबळी तर सगळ्यांच्याच घरात आहे, तुम्ही ढोबळी देखील खाऊ शकता, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि त्याचबरोबर यामध्ये काय आहे ते म्हणजे ढोबळीच्या 90% ढोबळीमध्ये हे 90% पाणी असतं. हो, ढोबळीमध्ये 90% पाणी असल्यामुळे तुम्ही हा पदार्थ म्हणजे याची भाजी नक्कीच खाल्ली पाहिजे. फक्त काय करायचं, भाज्या ज्या करतो त्यामध्ये तेल कमी वापरायचं, कमी तेल वापरून तुम्ही भाज्या नक्कीच बनवू शकता आणि खाऊ शकता. आता ऑलिव्ह ऑइल तर सगळ्यांकडेच मिळेल असं नाही, पण तुम्हाला जर कोणतं तेल चांगलं ॲड करायचं असेल तुमच्या डाएटमध्ये तर तुम्ही ऑलिव्ह ऑइल नक्कीच ॲड करू शकता. त्याच्या पुढचं फळ एक आहे ते म्हणजे अननस. अननस याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड असतं, त्यामुळे अन्नपचन होण्यास मदत होते. त्यामुळे अननस जर सीझन असेल तर अननस देखील तुम्ही नक्कीच खाऊ शकता. आणि त्याच्या पुढचा आणि सगळ्यात शेवटचा पदार्थ तो म्हणजे आलं. आलं हा पदार्थ असा आहे की जो चरबी जाळणारा एक सर्वोत्तम उपाय किंवा पर्याय असा म्हटलं जातो. त्यामुळे आलं हा नक्कीच तुमच्या शरीरात असावा. पण जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर तुम्ही आलं हे खाणं टाळावं, कारण त्याने खूप जास्त प्रमाणात उष्णता शरीरात वाढू शकते आणि आता उन्हाळा आहे, त्यामुळे आलं, दालचिनी असे पदार्थ शक्यतो कमी प्रमाणात खावे. जर तुम्हाला उन्हाळीचा किंवा अजून काही पाईल्सचा वगैरे त्रास होत असेल तर हे पदार्थ शक्यतो टाळावं. ज्याच्यात उष्णता जास्त असते ते पदार्थ खाणं नक्कीच तुम्ही उन्हाळ्यामध्ये टाळू शकता. या सर्व 15 पदार्थांची लिस्ट जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या आधीचे आपले ब्लॉग्स, व्हिडिओज, रेसिपी नक्की पहा.